नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. आज दिनांक तीन नऊ सतराच्या ठळक घडामोडी. चौसष्ट वर्षात पहिल्यांदा नगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे झाले नगावला मतदान. ओसवाल नगरमध्ये राजवर्धन कदमबांडे यांच्या हातून पूजन करून भंडाऱ्याचा व महाप्रसादाचा भक्तांनी घेतला लाभ. पिंपळनेर येथे सेवानिवृत्त सोहळा माननीय श्री सोमनाथ निंबा जाधव यांचा निवृत्त सोहळा व सत्कार झाला. बातमी नंबर एक. नगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे मतदान दिनांक तीन नऊ सतराला जिल्हा परिषदेच्या शाळेत मतदान सकाळी आठ ते चार वाजेपर्यंत व त्यानंतर लगेच मतमोजणी करून निकाल जाहीर करण्यात आला. एकूण मतदार तीनशे एकोणपन्नास होते. जनरल गटामध्ये अकरा उमेदवार उभे होते, त्यातून आठ जागा निवडून द्यायच्या होत्या आणि इतर जागांसाठी तीन उमेदवार होते, दोन जागा निवडून द्यायच्या होत्या. ही निवडणूक मग मागच्या वेळेला बिनविरोध केली होती. काही सभासदांच्या आग्रहाने ही निवडणूक घेण्यात आली. कैलासवासी दैवा पाटील यांचे जुने कार्यकर्ते बाळा अण्णा हे पराभूत झाले व बाकी संपूर्ण जुने पॅनल निवडून आले. या निवडणुकीत दोन पॅनल उभे होते. या नगाव गावाचे नाव अण्णासाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रात नाव गाजविले. प्रशांत बदने यांनी सांगितले की मतदार राजा जागा हो, परिवर्तनाचा धागा हो. बरेचसे पात्र सभासद असताना नावे सत्ताधारी पक्षाने वगळून टाकले आहे. परिवर्तन पॅनलचे ती एक उमेदवार निवडून आले व विकास पॅनलचे एक उमेदवार पराभूत झाला व संपूर्ण पॅनल निवडून आले. अशा पद्धतीने ही निवडणूक लढवण्यात आली आणि जुने विकास पॅनलचा विजय या निवडणुकीत झाला. या निवडणुकीत माननीय मनोहरजी बदाने, ज्ञानज्योती बदाने, राम बदाने व त्यांचे इतर सहकारी सर्व निवडून आले. बातमी नंबर.
लागली होती निवडणूक. मागच्या वेळेला आपण बिनविरोध केली होती आणि यावेळेलाही बिनविरोध करायचा माझा प्रयत्नच होता, पण काही लोक त्यांच्या आग्रह खातर उभे राहिले आणि आपण कुठे कमी पडलो, आपल्या विशेष करून आपले बालू नाना एक मतदार आपले उमेदवार आपले पडले, याचं मनापासून मला दुःख होत आहे. बालू नाना हे अण्णांवर प्रेम करणारा माणूस, कैलासवासी अण्णासाहेबांवर परखड असं मत मानणारा माणूस, पण काही लोकांनी काय नाराजी असेल, आपण त्याच्या चुका शोधू, कुठे आपण कमी पडलो. प्रथमतः मी सगळे निवडून दिलेला उमेदवार या ठिकाणी पंचवाडी आपले जवळजवळ तेरा मध्ये बारा उमेदवार निवडून आले म्हणून त्यांचं मनापासून.
अण्णासाहेबांनी या गावात प्रेम केलं, अण्णासाहेबांवर प्रेम केलं, त्याच पद्धतीने माझ्यावर सुद्धा माझ्या कुटुंबियावर प्रेम केलं. आज बघतो की वेगळ्या पद्धतीचं काही लोकांनी आमच्याबद्दल चुकीचा गैरसमज पसरवले.
त्याला काय आपण सर्व घाबरणारे नाही, त्याला त्याला आपण उत्कृष्ट प्रकारे तोंड देत असतो आणि आपण विजय विजयश्री प्राप्त करत असतो. पण खऱ्या अर्थानं या नगाव गावावर ज्या अण्णासाहेबांनी या नगाव गावाचं नाव महाराष्ट्राच्या तख्तावर नेलं, या महाराष्ट्रावर नगाव गावावरनं प्रगतीची दिशा काय असावी, दशा काय असावी, येणाऱ्या तरुणांची दशा आणि दिशा काय असावी, ज्या अण्णासाहेबांनी अख्ख्या जिल्ह्याला त्याच्यामधनं दिशा दिली, त्या गावामध्ये येणाऱ्या काळामध्ये सुद्धा विविध प्रकारच्या निवडणुका आहेत. पण त्याच्यामधनं मी तुम्हाला एक एक विशिष्ट प्रकाराचं नोंदवून सांगतो की कुठेतरी लोकांना भूलथापा दिल्या, कुठेतरी लोकांना मिसगाईड करण्याचं काम केलं, कुठेतरी लोकांना चिथावणी दिली, कुठेतरी प्रेशर केला, कुठेतरी सख्खे लोक मध्ये टाकून काहीतरी शपथा दिल्या आणि अशा प्रकारचं जिवारी येऊन केल्याचं काम काही लोकांनी केलं. त्याचं सर्वजण आपण सर्वजण मिळून त्याचं संशोधन करू.
झाल्यापासून नगाव विविध कार्यकारी सोसायटीचं सभासदांना मतदानाचा अधिकार जो आहे तो आजपर्यंत मिळालेला नाही. तर आम्ही आमच्या परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून पाच उमेदवार दिलेले आहेत आणि लोकांमध्ये जनजागृती करण्याचा आम्ही या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. आमच्या असं लक्षात आलं की बरेचसे पात्र सभासद असताना त्यांची नावं सत्ताधारी गटाकडून वगळण्यात आलेली आहेत. म्हणून आम्ही परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून एकच ब्रीद वाक्य आमचं आहे, मतदार राजा जागा हो, परिवर्तनाचा धागा हो. आमचे पाच जे उमेदवार दिलेले आहेत, तीन जनरल सर्वसाधारण सभासदांपैकी कर्जदार सभासदांमध्ये तीन उमेदवार दिलेले आहेत. इतर मागासवर्गीय मतदारसंघात आम्ही एक व महिला राखीव मतदारसंघात एक, आमचे पाचच्या पाच उमेदवार हे निश्चितच विजयी होतील.
दोन. ओसवाल नगर म ओसवाल नगर सातपुडा हायस्कूल जवळमध्ये ती दिनांक तीन नऊ सतरा रोजी माननीय राजवर्धन कदमबांडे यांच्या हातून गणपती पूजन व भंडाऱ्याचा प्रसाद वाटप करून आजूबाजूचे सर्व कॉलनीमधील लोकांनी या भंडाऱ्याचा लाभ घेतला.
पाच ते सात वर्षांपासून या कॉलनीत गणपती उत्सव साजरा केला जातो आणि यावर्षी भारतामध्ये चांगला चांगला पाऊस होऊ दे हेच सर्व कॉलनीतील नागरिकांनी गणपती बाप्पाला साकडे घातले आहे आणि जी पिळवणूक आहे ती पिळवणूक दूर हीच दूर व्हावी हीच गणपती चरणी मागणी केली. या कार्यक्रमाला माननीय राजवर्धन कदमबांडे व त्यांचे सहकारी व या कॉलनीतील चेअरमन जे आर पवार, सचिव गुलाबराव पवार, ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष बोरसे सर, उपाध्यक्ष शर्मा सर, मुरलीधर पाटील, शिरसाट सर, वडनेरे नाना, जिजाबराव पाटील, निलेश राठोड, रमेश शिंदे, जितेंद्र सोनार हे
गणेशाय नमा. माझं नाव बाबुराव पुंडलिक शिरसाट. आम्ही राहणारे ओसवाल नगर. दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणे आम्ही गणपती उत्सव साजरा करतो. जवळजवळ पाच सात वर्षापासून या ठिकाणी ओसवाल नगरमध्ये सगळे ओसवाल नगरातील रहिवासी, सगळे ज्येष्ठ नागरिक, सहकारी, चेअरमन, सगळे सभासद, माता भगिनी, बालगोपाळ या ठिकाणी या गणेश उत्सवामध्ये दहा दिवसपर्यंत सहभाग घेतलात. आज आम्ही या ठिकाणी सगळे कॉलनी मिळून, ओसवाल नगर मिळून या ठिकाणी सकाळी सत्यनारायणची पूजा केलेली केली. त्याचप्रमाणे या ठिकाणी महाप्रसाद भंडाराचा कार्यक्रम ठेवलेला होता. तरी या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी संपूर्ण ओसवाल नगर परिसरातील माता भगिनींनी, बंधूंनी या ठिकाणी ओसवाल नगर या ठिकाणी परिवारात लोकांनी या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. आम्ही गणपती नागरिकां गणपतीच्या या ठिकाणी एकच आराधना करतो, भारतामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस होऊ दे, जनतेची जी काही पिळवणूक आहे ती पिळवणूक दूर व्हायला पाहिजे. भरपूर पाऊस पडला, प्यायला पाणी मिळेल, शेतकरी आत्महत्या करणार नाही, चांगल्या प्रकारचे दिवस येतील अशी प्रभूचरणी गणेशाच्या पायी आम्ही सगळे ओसवाल नगर त्यांच्या पायी आम्ही नमस्कार करतो, चरणी करतो. एवढे आम्ही या ठिकाणी गणपती बाप्पा.
जण उपस्थित होते. बातमी नंबर तीन. पिंपळनेर येथे आज दिनांक चार नऊ सतरा रोजी दुपारी बारा वाजता सेवानिवृत्त सोहळा झाला. माननीय संपन्न सोमनाथ निंबा जाधव यांच्या निवृत्त सत सत्कार अध्यक्ष जगदीशजी ओझरकर यांच्या हातून करण्यात आला. सोमनाथ जाधव यांनी कामासाठी प्रवेश केला. हळूहळू पाटबंधारे खात्यामध्ये सर्व्हिस मिळवली. सुरुवातीला आरंभणारे प्रकल्पाला सुरुवात केली. नंदुरबार, अक्कलकुवा अक्कलकुवा या ठिकाणी सेवा बजावली. पिंपळनेर जवळ जामखेडे प्रकल्पावर सेवानिवृत्त होईपर्यंत आपली सेवा इमाने व इतमाने व प्रामाणिकपणे सेवा केली. या पाटबंधारे खात्यात तेहतीस वर्षे सेवा केली. कोणाशीही वादविवाद न करता इमानदारीने सेवा केली. प्रामाणिकपणे व निष्ठेने काम केले. हे एकतीस एकतीस आठ सतरा रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांच्या मागे त्यांची पत्नी यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. सेवा करत असताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. ते फक्त धर्मपत्नीच समजू शकते. त्याची दोन त्यांची दोन लाडकी नातींनी कोणालाही लाजवेल असे भाषण केले. त्यांची स्वभावांची मांडणी केली. प्रथम म्हणजे अण्णांची नम्रता, दुसरा म्हणजे त्यांच्या गोडीतून निर्माण होणारा होणारा गोडवा व त्यांच्या चेहऱ्यावरती तेज व आत्मविश्वास हे त्यांचे गुण आहेत. त्यांना दोन मुले व एक मुलगी असा परिवार आहे. सर्व परिवाराला स्नेहप्रेम देत राहिले. माणसाला माणसे जोडत राहिले. त्यांचे या आरोग्य चांगले दृढ व्हावे. त्यांचे जावई संजयजी पवार प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहे आणि सोमनाथ जाधव यांनी चार लोकांचा सत्कार या ठिकाणी ठेवला होता. रामदास धोदू पवार व इतर तीन सहकारी यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे निमंत्रक रवींद्र जाधव, विनोद जाधव, राजेंद्र जाधव, मनोज जाधव, राजेंद्र भाऊदास जाधव, सागर बापू जाधव आणि या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते.
आपण सर्व या ठिकाणी का एकत्र झालो आहोत हे आपणा सर्वांना अवगतच आहे. अभिमानाने सांगावेसे वाटते की आज आमच्या अण्णांची श्री सोमनाथ बाबा यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम अर्थातच निरोप समारंभ. श्रोते हो, प्रत्येक पिकलेले फळ हे त्यांच्या तीन गुणांवरून ओळखले जाते. एक तर ते नरम होते, दुसरे ते अतिशय गोड लागते व तिसरे म्हणजे त्यांचा रंग बदलतो. अगदी याचप्रमाणे अण्णांच्या स्वभावात असलेली परिपक्वता आपणास सांगावीशी वाटते. प्रथम म्हणजे अण्णांच्या स्वभावात असलेली नम्रता, दुसरे त्यांच्या बोलण्यातून निर्माण होणारा गोडवा व तिसरे म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरील तेज व आत्मविश्वास. पाटबंधारे खात्यात नोकरीला असल्याने बाबांची ज्या पण गावाला बदली झाली असेल तिथले लोक बाबांच्या स्वभावामुळे जोडले गेले आणि या जीवन प्रवासात त्यांना साथ दिली ती आजींनी, म्हणजे आमच्या अक्कांची. चांगले हृदय आणि चांगला स्वभाव या दोन्ही गोष्टी जीवनात अत्यंत आवश्यक असतात, हेच आम्हाला बाबांनी शिकवले. म्हणून.
म्हणजे काय? अण्णा म्हणजे आपणच. एका झाडाखाली आपण आराम करावेसे वाटते, पण तिकडनं एक वाघ येत असतो, पण तिकडनं एक वाघ येत असतो. आपण पटकन उठ उठतो, पळता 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 आपण विहिरीत सटकतो, पण तिथं एक फांदी असते, त्या फांदीला लटकतो फांदीला लटकतो. पण संकटाच्या परिस्थितीने संकटाच्या परिस्थितीने खाली मगर वरती वाघ, खाली मगर वरती वाघ. मग आपण एक दगड उचलतो, वाघाला मारतो, एक दगड उचलतो, वाघाला मारतो, पण पण तो दगड मधाच्या पोळ्याला लागतो, पण तो दगड मधाच्या पोळ्याला लागतो. मधाचा पोळ्यातला जो थेंब असतो, तो गोड थेंब तो आपल्या तोंडात पडतो. तो थेंब म्हणजे आमचे अण्णा.
सगळ्या परिवाराला त्यांचं स्नेह प्रेम देत राहिले, प्रगती करत राहिले, माणसाला माणूस जोडत राहिले. हा गुण फार कमी लोकांना अवगत असतो. त्यांचे पुढील आयुष्य सुख समृद्धीचे, लक्ष्मीकारक लक्ष्मी.
बदली झाली, पिंपळनेर मुल्हेर ते आता सोडणार असं ज्यावेळेस त्यांना आम्हाला सगळ्यांना कळालं, आम्ही लहान लहान होतो, आमच्या असं वाटायचं की आता आमचा भाग पूर्ण पूर्ण झाला, आम्ही अर्धांग झालो, आम्हाला असं सूचना असं झालं. पण आमचे काका म्हटले नाही, पिंपळनेर पंधरा वीस किलोमीटरवरती आहे, तुम्ही घाबरू नका, मी येत जाईल जात जाईल. त्याप्रमाणे ते.
की शासकीय सेवा करत असताना येणाऱ्या अडचणी, आपलं अतिशय खडतर असं आयुष्य ते जगले आणि ह्या खडतर आयुष्यामध्ये आयुष्यातले बरेच प्रसंग असे असतात की जे काही सुखदायी असतात, जे काही दुःखदायी असतात. अशा साऱ्या प्रसंगांना तोंड देत अण्णांनी समर्थपणे आपली वाटचाल आज या ठिकाणी केलेली आपण पाहत आहात. आज या ठिकाणी असणारी गर्दी, या ठिकाणी असणारी उपस्थिती पाहून खरोखर या परिवाराने नेमकी काय पेरणी केलेली आहे, म्हणजे साखरच पेरत आले आणि म्हणून एवढे साखरेचे खाण आपण पाहतो आहोत. या अक्षरशः जे हृदय सोहळा, हृदय सत्कार किंवा जे विचार त्यांच्या नातींनी व्यक्त केले ते पाहिल्यानंतर खरोखर प्रत्येकाला वाटतं की अण्णांनी खरोखर आयुष्यात जरी काही पैसा जास्त कमवला नसेल, परंतु हे अतिशय प्रेम त्यांनी कमवलेलं आहे. आणि म्हणून त्यासाठी आजच्या या सत्कार सोहळ्याचं आयोजन, नियोजन आणि प्रयोजन ज्या जाधव परिवाराने केलेलं आहे, या अण्णांचे जे नातवंड आहेत, सुना आहेत, मुली आहेत, जावई आहेत, त्यांनी अतिशय सुंदर असं नियोजन आजच्या कार्यक्रमाचं केलं.